लाखो भाविकांची कुलदैवत असणाऱ्या जेजुरी येथे श्री संत ज्ञानेश्वर महाराज पालखी सोहळ्यासाठी भाविक भक्तांनी मोठ्या संख्येने गर्दी केली होती. एळकोट एळकोट जय मल्हार आणि माऊली माऊलीच्या गजरात जेजुरीच्या रस्त्यांवर, घाटांवर आणि मंदिर परिसरात भक्तांची प्रचंड गर्दी उसळलेली पाहायला मिळाली. सासवडवरून पायी निघालेल्या माऊलींच्या रथाचे जेजुरी येथे भंडारा व फुलांची उधळण करीत जोरदार जंगी स्वागत करण्यात आले. जेजुरी येथे आल्यानंतर अनेक भाविक भक्त स्वइच्छेने या ठिकाणी अन्नदान करतात. तसेच आंबेगाव तालुक्याचे माजी आमदार कैलासवासी बी डी काळे फाउंडेशन घोडेगाव व वारकरी सेवा संस्थान पुणे यांच्या वतीने येणारे भाविक भक्त तसेच वारकऱ्यांना पिठलं भाकरी, मिरचीचा ठेचा, आमटी भात असे अन्नदान करण्यात आले. घोडेगाव व पुणे परिसरातील शिवभक्तांनी माऊलींचं दर्शन घेतलं. भक्तीच्या या संगमामुळे जेजुरीत एक वेगळाच आध्यात्मिक वातावरण अनुभवायला मिळाल्याचं कपिल काळे यांनी सांगितले.
हार्दिक स्वागत. माऊली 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 माऊली. ऐका, आपण जे आपली दिंडी आहे, हे दिंडी नांदेडची मामासाहेब मार्तळेकर यांची दिंडी आहे. ह्या दिंडीला आम्ही इथं जवळजवळ वीस वर्षापासून, पंचवीस वर्ष झाले जवळजवळ इथं राहतो. आल्यानंतर आणि ह्या परिवाराने जे मंचर, घोडेगाव ह्या भागातून, पुणे पुणे या भागातून त्यांनी येत असतात हे मंडळ. आणि हे ह्या मंडळातली काही विशिष्ट विशिष्ट त्यांचे मी नावं घेतो. त्यांचं नाव आहे कपिल साहेब काळे, पुन्हा उमेशजी काळे आणि विवेक लोखंडे आणि शशिकांत पवार अशी मंडळी आहेत. अजून त्यांच्यासोबत सहकारी हे सगळे मिळून येतात आणि सगळे अन्नदान करतात. हे अन्नदानाची पंगत बऱ्याच दिवसापासून चालते आणि आम्हालाही उपकृत करतात. आमच्या दिंडीला अन्नदानाची पंगत करून आम्हाला उपकृत करतात. जवळजवळ आम्ही पंचवीस वर्षापासून ह्या अन्नदानाचा लाभ घेतो. म्हणून ह्या मंडळाला उदंड आरोग्य, ऐश्वर, आयुष्य प्राप्त व्हावं आणि अशी सातत्यानं माऊलींची, माऊली भक्तांची, पांडुरंगाची सेवा घडावी म्हणून माऊलीला, पांडुरंगाला प्रार्थना करूया आणि ह्या मंडळाला भरभरून असा आशीर्वाद देऊया की अशीच कार्यवाही त्यांच्याकडून याच जन्मी नव्हे जन्मोजन्मी घडावी म्हणून अशी परंपरा चालावी. आणि अशी परंपरेचे मंडळी काय आहेत, ह्या मंडळीपैकी आमचे हे परिवार आहे. ह्या परिवाराला उदंड आरोग्य, ऐश्वर, आयुष्य प्राप्त व्हावं, सुख समाधान लाभावं आणि अशी त्यांच्या हातून सेवा घडावी म्हणून प्रार्थना करूया माऊलीला, पांडुरंगाला. जय जय हिंद, जय महाराष्ट्र.
नमस्कार, मी कपिल दिलीप काळे, कैलासवासी माजी आमदार बी डी अण्णा काळे फाउंडेशन याचा एक सदस्य म्हणून आपल्या पुढं मी बाईट देत आहे. व आमची पुण्याची संस्था पुणे वारकरी सेवा संघ व बी डी अण्णा काळे फाउंडेशन यांच्या वतीने आपण वारकरी लोकांना जे अन्नदान करतो, गेली पंधरा वर्ष हे आम्ही सेवा चालू ठेवली आहे. इथून पुढे आम्ही चालू ठेवूया. दोन हजार दहा साली आम्ही हा उपक्रम चालू केला. तर जेजुरी हे ठिकाण आम्ही इथं निवडलं आणि आम्ही सेवा करत असताना आम्ही सेवा करताना जे वारकरी येतात ते शेतकरी वर्ग आहे, सर्वसामान्य माणूस आहे. आम्ही त्यासाठी पिठलं भाकरी, आमटी भात, ठेचा, बुंदी हा मेनू निवडला आम्ही. तर याच्या पाठीमागे कारण काय की बाबा सगळं सर्वसामान्य शेतकरी, सर्वसामान्य माणूस, महिला हे सगळे असतात. तर याचा आम्हाला गेले पंधरा वर्षात इतका आम्हा आम्हाला प्रतिसाद वाढला. शंभर लोकांपासून आम्ही चालू केलं, त्यानंतर तो आज सकाळी पाचशे लोकांपर्यंत आम्ही ही सेवा देतो आहे. हे आज आमचं पंधरा वर्ष पूर्ण झालं. इथून पुढे हे कायम आम्ही चालू ठेवणार. मेनूही तोच राहतो आमचा, मेनूही तोच राहणार.
पंधरा वर्ष पूर्ण होऊन आज सोळावं वर्ष आमचं जेवणाचा कार्यक्रम पुन्हा संपन्न झाला. तो खूप चांगल्या प्रकारे आम्हाला वारकऱ्यांनी, गावकऱ्यांनी प्रतिसाद दिला आणि इथून पुढे अखंड हे जेवण आम्ही असं चालू ठेवू आणि तुम्ही आम्हाला सगळ्यांनी सहकार्य करावं, मदतीस यावं असे आम्ही तुम्हाला विनंती करतो.
जय हरी माऊली. मी शशांक पवार, पुण्याहून.
नमस्कार, मी विवेक लोखंडे, पुणे.
नमस्कार, मी हर्ष हरबाई जेजुरीवरून.
आम्ही गेले पंधरा वर्ष जेजुरीमध्ये वारकरी सेवा संघा व आणि माजी आमदार बी डी अण्णा काळे फाउंडेशन यांच्यातर्फे आम्ही जेजुरीमध्ये वारकऱ्यांना जेवणाची सेवा आम्ही देतो. तसेच ही सेवा आम्ही गेले दोन हजार दहापासून चालू ठेवलेली आहे.
प पंधरा वर्ष आम्ही वारकऱ्यांना बारभाई जेजुरी यांच्या इथे जेवण देतो आहे. आणि आम्ही जेजुरी इथे जेवण देण्याचं कारण की वारकऱ्यांना पुणे, आळंदी ते पुणे सासवडपर्यंत जेवण खूप ठिकाणी दिलं जातं, पण सासवडच्या पुढे जेजुरी, वाल्हे हे जे गावं आहेत तिथे जेवण त्यांना द्यायला पुढे दुष्काळी भाग असल्यामुळे त्यांना जेवण दिलं जात नाही. त्यामुळे आम्ही जेजुरी हा एक पर्याय निवडला. इथे गेली अखंड पंधरा वर्ष घोडेगाव, आंबेगाव, पुणे, जेजुरी इथले आमचे मित्र सहपरिवार मदत करतात. सर्व मित्र परिवाराच्या सहकार्याने जे काही सगळे साहित्य आहे ते चांगल्या प्रकारचं निवडून स्वतः घेऊन रात्री स्वतः सगळे मित्र कटकट करतो, सगळ्या गोष्टी निवडतो आणि इथे जेवण देतो. आमच्याकडे एकूण सात दिंड्या जेवतात, त्यात काही आळंदी आणि अशी बरीच आजूबाजूची गावं आहेत. तर ही दिंडी आम्हाला गेली पंधरा वर्ष ही लोकं आमच्याकडे जेवत आहेत आणि आम आम्हाला सहकार्य करतायत आणि आम्ही त्यांची सेवा करतोय.
आम्ही असं इथून पुढे अखंड जेवण देत राहू. आमच्याकडून काही चुकी चुकी होणार नाही याची आम्ही काळजी घेऊ आणि असंच तुम्ही आम्हाला जॉईन व्हा आणि आपण हे कार्य वाढवत जाऊ आणि अशी खंडेरावाची आणि माऊलींची, तुकाराम महाराजांची सेवा करू.
तुमचा फ्लॅट, घर, बंगला, व्यापारी गाडे, दुकान, जागा, शेतजमीन, प्लॉट्स विकायचे आहेत का? विकायचे असतील तर आजच आमच्याशी संपर्क साधा. स्थावर मालमत्ता खरेदी विक्रीसाठी आंबेगाव तालुक्यातील विश्वसनीय नाव म्हणजे सीता प्रॉपर्टीज. आमची वैशिष्ट्ये: जलद व्यवहार, तुमच्या प्रॉपर्टीजची योग्य किंमत, मालक व ग्राहक यांच्यात समोरासमोर पारदर्शक व्यवहार. आमचा संपर्क एकोणऐंशी बहात्तर ब्याऐंशी चोवीस तेहतीस आणि सत्याहत्तर झिरो नऊ बहात्तर एकवीस अडतीस.